येत्या लोकसभा निवडणुकीत सर्व मतदारांनी मतदान करावे यासाठी शासनाच्या वतीने गावागावात विविध प्रकारे जनजागृती केली जात आहे. लोकशाहीच्या उत्सवात लोकशाही सक्षम होण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदान केलेच पाहिजे. मतदानाचा हक्क मिळाला आहे तर मतदान करण्याचे कर्तव्य सर्वांनी जबाबदारीने पार पाडले पाहिजे. मतदानाच्या दिवशी आपली सर्व कामे बाजूला ठेवून उज्ज्वल भविष्यासाठी मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी या उद्देशाने शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड या शाळेतील कलाशिक्षक देव हिरे यांनी शाळेच्या दर्शनी फलकावर मतदान जनजागृतीसाठी सुंदर फलक रेखाटन केले आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.